गेले अनेक दिवस रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभाराबाबत रेल्वेकडे वारंवार निवेदन देऊन सुद्धा कोणताच प्रश्न मार्गी लागत नसल्याने याबाबत राष्ट्रवादीचे युवा नेते व माजी पंचायत समिती सभापती नागेश शेठ जाधव यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील व फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांना रेल्वेबाबतच्या वाठार स्टेशन व परिसरातील विविध समस्या काही दिवसांपूर्वी बोलून दाखवल्या होत्या. यावर आज रेल्वे प्रशासनाचे अधिकारी विकास कुमार श्रीवास्तव व रेल्वेचे अन्य अधिकारी यांची खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार दीपक चव्हाण यांच्याबरोबर आज वाठार स्टेशन या ठिकाणी संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार दीपक चव्हाण यांनी रेल्वे अधिकारी यांना चांगलेच खडेबोल सुनावले व लवकरच पुणे येथे विभागीय रेल्वे प्रबंधक यांच्यासोबत बैठक लावणार आहोत असेही सांगितले. त्याचप्रमाणे आज झालेल्या मीटिंगमध्ये रेल्वे अधिकारी विकास कुमार श्रीवास्तव यांनी सांगितले की वाठार स्टेशन व परिसरातील असणाऱ्या रेल्वेच्या कामाबाबतच्या विविध समस्या लवकरच आपण सोडवू. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा उत्तर कोरेगाव तालुक्यातील पहिलाच दौरा असल्याने नागरिकांनी त्यांना उत्तर कोरेगाव तालुक्यातील विविध समस्या बोलून दाखवल्या व याबाबत निवेदनही सादर केली.
नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, विशेषतः अंडरपास आणि रोडची काय अपूर्ण कामं होती, मी डी आर एम साहेबांना विनंती केली होती की आपले संबंधित विभागाचे अधिकारी या ठिकाणी पाठवून देण्यासाठी, आणि त्यांनी पाठवून दिले होते. सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. रेल्वेचे श्रीवास्तव म्हणून अधिकारी आले होते, त्यांना सगळे मुद्दे सांगितलेले आहेत, लोकांच्या भावना लोकांनी बोलून दाखवलेले आहेत आणि आम्ही काही आमदार साहेबांनी आणि मी सूचना केलेल्या आहेत आणि नक्कीच त्या गोष्टींचा लवकरात लवकर पाठपुरावा करून नागरिकांनी जे प्रश्न मांडले ते मार्गी लावण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मी आणि आमदार साहेबसुद्धा वरिष्ठ पातळीवर याचा पाठपुरावा करून ज्या काही समस्या पेंडिंग आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे आम्ही दोघं.
दोन दिवसापूर्वी मालवण येथे घडलेल्या प्रकाराबद्दल शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे मालवणला. कोणत्याही राष्ट्रपुरुषांचे, राष्ट्रमातांचे स्मारकं उभा राहत असताना तांत्रिक गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून कसलीही घाई गडबड न करता मीच भूमिपूजन करायचं आणि मीच उद्घाटन करायचं असं न करता ती वास्तू चांगली झाली पाहिजे आणि चिरकाल टिकली पाहिजे. आणि त्यातून स्मारकं कशासाठी उभी केली जाते की पुढच्या पिढीला त्यातून काहीतरी अभ्यास करता यावा आणि माहिती मिळावी यासाठी असतात. तर माझी सरकारला विनंती की अशी काही गडबड न करता चांगल्या पद्धतीनं स्मारकं उभं राहिली पाहिजेत आणि जे कोण दोषी लोक आहेत यामध्ये, म्हणजे परमिशन देणाऱ्यांपासून सगळेजण दोषी आहेत ह्यात. कारण काय पुतळा पडतो म्हणजे कुठं तर त्याचं डिझाईन असेल, त्याचं कामाची क्वालिटी असेल, ह्या गोष्टींचं इन्स्पेक्शन कुठंच झालेलं नाही आहे आणि त्यामुळे ही घटना घडलेली आहे. तर या सगळ्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे आणि या गोष्टीचा मी निषेध करतो की ज्या लोकांनी या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे.
उत्तर कोरेगाव उत्तर कोरेगाव तालुक्यात आपला पहिलाच दौरा आहे. त्या उत्तर कोरेगाव तालुक्यात प्रामुख्याने बघितलं तर पाणी, त्याच पद्धतीने शेतीची काही गोष्टी आणि होणारी एम I D C याबद्दल प्रामुख्याने मुद्दे होते. काय सांगाल याबद्दल? आपल्याकडे काय ब्ल्यू प्रिंट किंवा विकासाचा काय आपला अजेंडा असेल का?
इलेक्शन कालावधीमध्ये अनेक प्रश्न उत्तर कोरेगाव भागातील माझ्या मतदारसंघात येणाऱ्या गावातील अनेक नागरिकांनी वेगळ्या वेगळ्या समस्या मांडलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने पाण्याचा जो प्रश्न आहे तो मांडलेला आहे. निश्चित या गोष्टीचं पाठपुरावा आमदार साहेब मी करणार आहे आणि जे जे कुठं माझी ताकद पणाला लावायला लागणार आहे ते उत्तर कोरेगावातील लोकांसाठी मी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्या गोष्टींचा आधी आम्ही बारकाईनं अभ्यास करतोय आणि ज्या ज्या गोष्टी होऊ शकतात त्या पूर्ण पाठपुरावा आमदार साहेब मी करणार आहे आणि जे जे कुठं माझी ताकद पणाला लावायला लागणार आहे ते उत्तर कोरेगावातील लोकांसाठी मी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्या गोष्टींचा आधी आम्ही बारकाईनं अभ्यास करतोय आणि ज्या ज्या गोष्टी होऊ शकतात त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून खालून वरपर्यंत सगळीकडे पाठपुरावा करायचं ठरवलेलं आहे.
एक छोटासा प्रश्न, आता आपण जिथं उभं आहे तो भाग वाघ्या घेवड्याचा आगर म्हणून ओळखला जातो आणि याला जी आय मानांकन आहे. आणि आत्ताची पावसाची परिस्थिती बघितली तर त्या घेवड्याला जास्त पाऊस पण चालत नाही आणि कमी पाऊस पण चालत नाही, पण अतिवृष्टीमुळे आता घेवडा हातचा जायची वेळ आलेली आहे. शासनाच्या पीक विम्याच्या धोरणामध्ये वाघ्या घेवड्याचा कुठं समावेश नाही किंवा राजमा ह्या पिकाचा समावेश नाही. त्याच्यामुळे आमच्या ह्या जे सेहेचाळीस गावातले लोक आहेत ज्यांचं उदरनिर्वाह घेवड्यावरती आहे त्या लोकांना पिकाला कुठलं संरक्षण नाही शासकीय पातळीवरती, तर त्याच्यावरती आपण पाठपुरावा.
नक्की पाठपुरावा करेन. मला आज तुमच्या माध्यमातून हा प्रश्न समजलेला आहे, तर नक्कीच मी हा प्रश्न इन्शुरन्समध्ये कसा बसेल या दृष्टिकोनातून जो जो पाठपुरावा करायला लागतो, कृषी विभाग असेल, शासनाकडे असेल, तर नक्की पाठपुरावा करून ते पुढील तरी इन्शुरन्समध्ये कसा येईल हे बघेन मी. मला फक्त त्याची थोडी डिटेल माहिती द्या तुम्ही सगळे काय असेल.
आपल्या रेल्वे प्रशासनाला काय सूचना राहिल्या या संबंधितल्या सर्व प्रश्नांबद्दल आणि समस्यांबद्दल? रेल्वे प्रशासनाला आपण काय सूचना देताल या सर्व संबंधित समस्यांबद्दल?
दिलेले आहेत त्यांना सांगितलेलं आहे क्वालिटीचं काम पूर्ण करा आणि लवकरात लवकर करा.
सांगितलं पंधरा पंधरा.
आणि ही ऐतिहासिक इमारत आहे, ही ऐतिहासिक इमारत न पाडता जुनर्वै पुनर्वैभव ब्रिटिश काळात जे बांधली गेलेली ही बिल्डिंग, याला एक वेगळा इतिहास आहे आणि इथं अनेक हिंदू चित्रपटसृष्टीतील शूटिंग झालेले आहेत, साऊथचे पण झालेले आहेत, त्यामुळे एक रोजगाराची संधी त्या माध्यमातून उपलब्ध होती. तर ऐतिहासिक ठेवण ठेवून ह्याचा विस्तार, ह्याची दुरुस्ती व्हावी अशी मी सूचना केलेली आहे अधिकाऱ्यांना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.